नमस्कार शेतकरी बांधवांनो, पुन्हा एकदा तुमचं Yemate All T V या यूट्यूब चॅनलवरती स्वागत आहे. शेतकऱ्यांच्या खात्यावरती रक्कम जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. सोमवारपर्यंत ही रक्कम जमा होणार आहे. अनेक शेतकरी बांधवांना आज देखील या ठिकाणी त्यांच्या खात्यावरती जी काही रक्कम आहे ती जमा करण्यात आलेली आहे. ही रक्कम नेमकी कशाची आहे, हे पैसे नेमके तुम्हाला जमा कशाचे होणार आहेत, ती संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. शेतकरी बांधवांनो, या ठिकाणी कृषी मंत्री धनंजय मुंडे यांनी स्पष्टपणे या ठिकाणी सांगितलं की सोमवारपर्यंत शेतकऱ्यांच्या खात्यावरती पंचवीस टक्के अग्रिम जमा केला जाणार आहे आणि त्याची प्रक्रिया सध्या सुरू आहे. अनेक शेतकरी बांधवांना या ठिकाणी त्यांच्या खात्यावरती रक्कम प्राप्त झालेली आहे आणि ज्या शेतकरी बांधवांना काही रक्कम भेटलेली नाही आहे त्या शेतकरी बांधवांना सोमवारपर्यंत संपूर्ण जी काही रक्कम आहे पंचवीस टक्केप्रमाणे ती जमा केली जाणार आहे. त्याच्यामुळं शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळाला आहे. ही माहिती धनंजय मुंडे यांनी दिलेली आहे. त्याच्यामुळं पंचवीस टक्के पीक विम्याचा जो काही अग्रिम आहे तो तुम्हाला सोमवारपर्यंत मिळून जाणार आहे. व्हिडिओ कसा वाटला आम्हाला नक्की कळवा. धन्यवाद.